तर गोठ्यामध्ये जे प्राणी आहे त्याला म्हणतात म्हैस. भारतामध्ये दुधासाठी वापरला जातो. दुधासाठी वापरत असताना त्याचं आयुष्य आहे 15 ते 20 वर्ष. 15 ते 20 वर्ष तो जेव्हा दूध द्यायला सुरुवात करतो, त्याचं डेलीचं ॲव्हरेज 15 ते 20 लिटर एक म्हैस हे दूध देत असते. त्याचं वजन हे 600 ते 800 किलोच्या दरम्यान असतं एका म्हशीचं वजन. जमिनीपासून त्याची उंची 5 ते 6 फूट असते. ही जी म्हैस असते हिच्यामध्ये वेगवेगळे प्रकार पडतात. त्या प्रकारांमध्ये सुरती म्हैस, मुर्रा म्हैस, पंढरपुरी म्हैस, जाफराबादी म्हैस आणि म्हैसाना म्हैस असे प्रकार पडतात. जशी जात बदलली तर म्हशीचं दूध देण्याचं प्रमाणही बदलतं. त्याच्यानंतर तुमच्या वातावरणानुसार तुमच्या भागात कोणती म्हैस सेट होती याचं त्यावरती डिपेंड करतं की तुम्ही तुमच्या वातावरणात कोणती म्हैस घ्यायला पाहिजे. हा जो म्हैस नावाचा प्राणी आहे त्याला काही आजार हे प्रामुख्याने जाणवतात. जसे की त्यांच्या ज्या खुरा असते त्याच्यामध्ये कीड लागते, त्यांच्या पोटामध्ये आजार येतात, त्यावेळेस त्यांचं पोट दुखतं. त्याच्यानंतर त्यांची लाळी खुरकुटी हा नावाचा किंवा FMD म्हणतो आपण तो आजार आहे. तर बऱ्याच प्रकारचे आजार ह्या जनावराला पण येतात. पण योग्य काळजी, नियोजन आणि मेडिसिन जर घेतलं, खाद्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन जर केलं तर नक्कीच हा प्राणी किंवा ही जी म्हैस आहे आपल्याला एक चांगला उत्पन्नाचं साधन ठरवून आपल्याला चांगले पैसे या ठिकाणी कमवून देऊ शकते. तर आपल्या भारतामध्ये जे म्हशीपासून दूध काढतात, जागतिक पातळीवर आपण 2 नंबरला आहोत या ठिकाणी म्हशीचं दूध काढून विकण्यापर्यंत. मार्केटमध्ये.